Shri Swami Samarth. अंकशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख त्याचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व दर्शवते. त्याचप्रमाणे जन्माचा महिना एखाद्या व्यक्तीच्या वर्तन आणि भविष्याबद्दल रहस्य प्रकट करतो. येथे आपण ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांबद्दल बोलणार आहोत. अंकशास्त्रानुसार ऑगस्ट महिन्यात जन्मलेल्या लोकांवर सूर्यग्रहाचा प्रभाव दिसून येतो. चला जाणून घेऊया ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात आणि त्यांचे गुण दोष काय असतात. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth नक्की लिहा. तसेच तुमचा जन्म कोणत्या महिन्यात झाला आहे ते पण कमेंटमध्ये लिहा, म्हणजे त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू. ऑगस्टमध्ये जन्माला आलेली लोक अतिशय भाग्यवान असतात. त्यांना विशेषतः सूर्याचं बळ मिळतं, कारण या महिन्याचा गुरु सूर्य हा ग्रह असतो. त्यामुळे साहजिकच सूर्याप्रमाणे ते आपल्याला क्षेत्रात सतेज कामगिरी करतात. ते उच्च जीवनशैलीत जगतात आणि मोठ्या पदाची जबाबदारी सांभाळतात. त्यांच्याबरोबर त्यांच्या ठाई असलेल्या नम्रतेमुळे ते आई वडिलांची सेवा, गरिबांना दानधर्म आवर्जून करतात. त्यांच्याकडे मनाचा मोठेपणा आणि कामात प्रामाणिकपणा हे दोन्ही गुण असतात. दुसऱ्यांच्या भल्यासाठी स्वतःच्या आनंदाचाही त्याग करायला मागे पुढे पाहत नाहीत. ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांचं कौटुंबिक जीवन आनंदात जातं. प्रत्येक नातं इमानदारीने निभावतात. या लोकांचा स्वभाव अतिशय सौम्य असतो. ते कोणाच्या अध्यात आणि ना मध्यात ते आपलं ध्येय गाठतात. ते सत्याची साथ कधीच सोडून देत नाहीत. महत्त्वाचं, स्वतः प्रामाणिक असल्यामुळे ते इतरांकडूनही प्रामाणिकपणाची अपेक्षा मात्र करतात. अशा लोकांना स्वतःची स्तुती ऐकायला आवडते. गंमत म्हणजे कोणी यांची स्तुती केली नाही तर ते स्वतःच आपली स्तुती करून मोकळे होतात. या महिन्यात जन्मलेले लोक आपल्या ध्येयाकडे वाटचाल करताना मार्गात आलेल्या अडचणी बदलत नाहीत किंवा मोहालाही बळी पडत नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यामुळे त्यांना भविष्यात खूपच उपयोग होतो. सूर्याचं जसं तेज त्याच्या कार्याला मिळतं, त्यामुळे त्यांच्या स्वभावात थोडाफार उग्रपणा त्यांच्या स्वभावात उतरतो. त्यामुळे रागाच्या भरात उलटसुलट बोलून ते चांगली संधी गमावून बसतात. मात्र ही लोक हिंसा, अत्याचार, फसवणूक या गोष्टींच्या मार्गाला कधीच जात नाही. या गोष्टींची त्यांना मुळातः चीड असते. या लोकांना निरोगी आयुष्याचं वरदान असतं. मध्यम बांधा, साधारण उंची, पण केस मात्र विरळ असण्याची शक्यता असते. आणि त्याचं काय, मुळातच त्यांना उच्च राहणीमानाची, हायफाय लाईफची आवड असते. त्यामुळे ही लोक आपल्या निहावर सहज माफ करतात. आपल्याला चांगलं कसं राहता येईल, कसं जगता येईल याचा विचार करतात आणि त्यासाठी मेहनत देखील करतात. त्यांचं काम पूर्ण करण्यासाठी भरपूर मेहनत घ्यायला ही लोक तयार असली तरीसुद्धा कमी मेहनत आणि जास्त परिणाम असं व्यस्त गुणोत्तर या लोकांच्या बाबतीत लागू होतं. म्हणूनच तर सुरुवातीला यांना आम्ही भाग्यवान म्हटलं. तेवढ्याच काय तर या लोकांना राजकारणातही चांगले यश मिळू शकतं. तसंच नेतृत्वाचे गुण असल्यामुळे ते भारतीय सेना आणि तत्सम अधिकारी पद चांगले होऊ शकतात. या व्यक्तींना प्रत्येक वेळी स्वतःची प्रशंसा ऐकायला खूप आवडतं. तसंच बऱ्याचदा या व्यक्ती मोठमोठ्या बाता करण्यामध्येही पुढे असतात. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं या व्यक्तींना खूपच चांगलं जमतं. त्यामुळे या व्यक्ती मनाने नाही तर नेहमी डोक्याने निर्णय घेतात. या व्यक्तींच्या जीवनामध्ये खूपच चढ उतार असतात, पण आयुष्यामध्ये या व्यक्ती हार मानत नाही. प्रत्येक संकटावर मात करत या व्यक्ती त्यातून बाहेर पडतात. सूर्य या राशीचा स्वामी असल्याने या व्यक्तीमध्ये लीडरशिप क्वालिटी असते. त्यामुळे प्रत्येक कामात या व्यक्ती पुढे असतात. कदाचित त्यामुळेच इतर लोकांवर या व्यक्तीचा प्रभाव जास्त प्रमाणात पडतो. सतत याच व्यक्ती कामासाठी पुढे दिसल्याने इतर लोक यांच्याकडे आकर्षित होतात. आपल्या विश्वासासाठी उभं राहणं या व्यक्तींना माहीत असतं, पण इतर व्यक्तींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं त्यांना आवडत नाही. चांगलं काम करण्यासाठी जर या व्यक्तींची प्रशंसा झाली नाही किंवा यांना आवडत असलेल्या व्यक्तींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर या व्यक्ती कमकुवत होतात. त्यांना नेहमी सर्वांकडून वाहवा मिळवण्याची सवय असते. या व्यक्ती दिसायला सुंदर असतात, यामध्ये काहीच दुमत नाही, पण या व्यक्ती मनमोकळ्या नसतात. त्यामुळे अशा व्यक्तींना आपल्या दिसण्याचा अथवा आपल्या कोणत्याही गोष्टींचा गर्व तर नाही ना, असा गैरसमज इतर व्यक्तींना होण्याची शक्यता असते. पण या व्यक्ती मितभाषी असल्यामुळे तसं वाटू शकतं.
प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती बऱ्याचदा बेजबाबदार असतात. त्यामुळेच एकाच व्यक्तीबरोबर या व्यक्ती फार कमी वेळ टिकतात. तसं तर या व्यक्ती ज्याच्यावर प्रेम करतात त्याच्याबाबत यांना अभिमान असतो. तो अभिमान तेव्हा अधिक वाढतो जेव्हा त्यांचा जोडीदार नेहमी त्यांना साथ द्यायला तयार राहतो. या व्यक्तींना स्वतःवर कोणाचाही दबाव चालत नाही. आपल्या मनाच्या मर्जीप्रमाणे वागणं या व्यक्तींना आवडतं. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे या व्यक्तीकडून काम करून घेऊ शकत नाही. त्यांना वाटलं तरच या व्यक्ती ते काम करतात. याच स्वभावामुळे बऱ्याचदा चांगलं होत असलं तरीही नुकसान होण्याची शक्यता असते. या व्यक्ती स्वतःच स्वतःला धैर्य देत असतात. आपल्याला आयुष्यात नक्की काय करायचं आहे हे या व्यक्ती स्वतःच ठरवतात आणि त्याचप्रमाणे वागतात. या व्यक्ती कोणाच्या हाताखाली सहसा काम करू शकत नाहीत, तर स्वतः बॉस म्हणून काम करणं यांना आवडतं. ऑगस्टमध्ये जन्म घेतलेल्या व्यक्ती या प्रतिभाशाली असून मनी माइंडेड असतात. अशा व्यक्ती सहसा तुम्हाला उद्योग जगत, इंजिनियर, टीचर अथवा कलाकार म्हणून कार्यरत दिसून येतात. पैशाच्या बाबतीत या व्यक्ती अतिशय भाग्यशाली असतात. या व्यक्तींना नेहमीच कुटुंबाचा पाठिंबा मिळतो. पण या व्यक्ती खर्चिक नसून कंजूस असतात. परंतु कधीकधी अविचाराने चांगल्या संधीला मुकतात आणि मग पश्चाताप करत बसतात. आणि हो, अशा बाबतीत त्यांचा थोडा संशय स्वभावसुद्धा आड येतो बरं का. म्हणजे काय, यांना दुसऱ्याचं मत विचारात घ्यायला कमीपणा वाटतं. या गोष्टी त्यांच्या यशात अडथळे निर्माण करतात. या लोकांसाठी माणिक आणि पुष्कराज ही रत्न लाभदायक ठरतात, तर पिवळा, केशरी, हिरवा रंग शुभ मानले जातात. या लोकांनी सूर्याची नित्य उपासना केली पाहिजे, त्याचा त्यांना अवश्य लाभ होऊ शकतो. सूर्यनमस्कार करणं, सूर्याला जल देणं, गायत्री मंत्र म्हणणं यासारख्या उपायांचा त्यांना फायदा नक्कीच होऊ शकतो. तसेच यांचा भाग्यशाली दिवस आहे शुक्रवार आणि रविवार. आणि भाग्यशाली क्रमांक आहे 2, 4, 9, 10 आणि 34. तर आता बघूया ऑगस्ट महिन्यामध्ये जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्ती कोणत्या आहेत. तर मदर तेरेसा.
Rajiv Gandhi, Nirmala Sitharaman, Sridevi, N. I. Narayana Murthy, Sudha Murty, Gulzar अशी नामांकित मंडळी ऑगस्टमध्ये जन्मलेली आहेत. मग काय, तुमच्याकडे कोणी ऑगस्टमध्ये जन्मलेला आहे का आणि त्या व्यक्तीशी हे वर्णन किती टक्के जुळतंय हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या नातेवाईकांनाही शेअर करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.